राहिलो का मराठा समाजाला ई डब्ल्यू एसचं आरक्षण आहे, एस एस बी सीचं आहे आणि पुन्हा कुणबीचं प्रमाणपत्र मागून ओबीसीत येत आहे, तर ओबीसीच्या पोरांना करायचं का उद्या त्याच्या?
सर, काय सांगाल आपण या ठिकाणी आले नागपूरला, आज जो ओबीसीचा सकल मोर्चा आहे त्या, त्या ठिकाणी आपण आले, काय सांगाल?
पोलीस बांधवांना विनंती, कोणालाही खाली येत आहेत, येत आहेत, खाली येत आहेत, खाली येत आहेत साहेब, खाली येत आहेत साहेब,
हे ओबीसीच्या आरक्षणाबाबत नागपूरला भव्य आक्रोश मोर्चा होता. ओबीसी हा चौपन्न टक्के आहे आणि आरक्षण सत्तावीस टक्के आहे आणि एक दोन हजार एकोणीसशे एकतीसले जनगणना झाली जातीनिहाय आहे.
थांबा, खाली थांबा, खाली येत आहेत, खाली येत आहेत,
आमचं म्हणणं आहे की आम्ही चौपन्न टक्के आहे तर आम्हाला चौपन्न टक्के द्या, ज्यानं जेवढं मागितलं त्याला द्या, आम्हाला मराठा आरक्षणाला विरोध नाही आहे. ठीक आहे, पहिले जातीनिहाय जनगणना करा आणि त्या जातीनुसार आम्हाला आमचा आरक्षणाचा हक्क द्यावा. तर आता आम्ही पाहून राहिलो का मराठा समाजाला ई डब्ल्यू एसचं आरक्षण आहे, एस एस बी सीचं आहे आणि पुन्हा कुणबीचं प्रमाणपत्र मागून ओबीसीत येत आहे, तर ओबीसीच्या पोरांना करायचं का उद्या त्याच्या भविष्याचा प्रश्न आहे. उद्या शिक्षणातलं, सरकारी नोकरीतलं आणि राजकीय आरक्षण ओबीसीचं धोक्यात येईल आणि हे धोक्यात आलं तर उद्या भविष्य या पोरायचं अंधारात गेल्याशिवाय राहणार नाही.
सर, नक्कीच आपण या ठिकाणी आले, परंतु आज जर सरकारने यावर काही कारवाई नाही केली तर पुढची भूमिका काय असेल आपली आपली म्हणा किंवा या ओबीसी समाजातील नेत्यांची भूमिका काय असेल, काय सांगाल?
ओबीसीची भूमिका हेच असेल का हा काळा जी आर रद्द झाला पाहिजे. आणि ठीक आहे, मराठा समाजाला ई डब्ल्यू एसमधून आरक्षण आहे, ई डब्ल्यू एसचा ऑलरेडी कट ऑफ सर्व स्पर्धा परीक्षेचा खाली लागत आहे, याच्यावरून कळते का ई डब्ल्यू एसमध्ये स्पर्धा कमी आहे आणि ई डब्ल्यू एसच्या आरक्षणाचा फायदा मराठा समाजाला घेता येते.
खाली उतरा, खाली येत आहेत.
आमच्या दवडीत दोन भाकरी आणि चाळीस चाळीस जण खाणारे आहे, कसं होईन ते?
पण यामध्ये सध्या राजकीय मोठ्या मोठ्या प्रमाणात राज राजकीय माध्यमातून पाहिले जाते, हा हा जो मोर्चा आजचा काँग्रेसच्या वतीने करण्यात आला असं बोललं जाते, काय सांगाल?
नाही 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 काँग्रेसच्या वतीने नाही, इथं सगळे लोक स्वइच्छेनं आलेले आहे. ठीक आहे, आणि हे लोक जे आहे तर यांच्या मुलांचं भवितव्य यांना असं वाटते का सिक्युअर झालं पाहिजे. उद्या आरक्षण आठ हजार रुपयात एम बी बी एसची फी आहे जी कोट्यातून लागले, तर जर तो पोरगा आरक्षण खतम झालं, स्पर्धा वाढली, तर तो पोरगा त्याचा बाप नाही भरू शकणार परीक्षा, एवढी फी नाही भरू शकत, कुठून भरणार आहे दहा दहा लाख न वीस वीस लाख रुपये फी.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की कराळे गुरुजी म्हणून प्रख्यात जे आहेत ते आपल्यासोबत होते. नागपूर येथील कार्यक्रमामध्ये ते उपस्थित होते. ओबीसी सकल सकल ओबीसी समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी मोर्चाचं आयोजन होतं आणि या ठिकाणी जी सभा झाली या सभेमध्ये ते सुद्धा उपस्थित होते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधव उपस्थित होते आणि ओबीसीची म्हणजे ओबीसी नेत्यांची पुढची भूमिका अशी आहे की या ठिकाणी जर सरकारने काही ठोस पावले उचलली नाही तर पुढचा जो मोर्चा असेल हा मुंबई या ठिकाणी घेतला जाईल असेही बोलले जाते. कॅमेरामॅन रोहित सामी, बबलू मारवाडे, Maharashtra Kesari News, Gondia.